अमळनेर नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागामार्फत शुक्रवारी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढण्यात आले. अतिक्रमण निघाल्याने रस्ते मोकळे झाले आहेत. दरम्यान सोमवार आणि मंगळवारी स्टेशन रोड परिसरातील अतिक्रमण काढण्यात येणार असल्याचे नगर परिषदेच्या वतीने सांगण्यात आले आहे. भांडरकर कंपाऊंड ते बसस्थानक समोरील लालबाग शॉपिंग सेंटर ते भोलानाथ पान सेंटर पर्यंतची अतिक्रमणे मुख्याधिकारी तुषार नेरकर, पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या उपस्थितीत अतिक्रमण विभाग प्रमुख राधेश्याम अग्रवाल यांच्या पथकाने काढली. जेसीबी मशीनने बस स्थानकासमोरील दुकानदारांचे अतिक्रमित ओटे, पत्र्याचे शेड, टपऱ्या अतिक्रमणे काढून टाकली. बसस्थानक परिसरात हातगाड्या, अवैध प्रवासी वाहने यांच्यामुळे वाहतुकीची कोंडी होऊन प्रवाशांना तसेच नागरिकांना त्रास होत होता. शहरातील तिरंगा चौक, पाचपावली मंदिर, पैलाड भागातून पूल, अण्णाभाऊ साठे चौक, महाराणा प्रताप चौक, स्वामी समर्थ चौक, बस स्टँड परिसरात अतिक्रमणधारकांना रस्ता गिळला आहे. बसस्थानकाजवळ काही अवैध प्रवासी वाहने, फळ विक्रेते दोन्ही बाजूला उभे राहत असल्याने देखील वाहतुकीची कोंडी होते. त्यामुळे शाळा भरताना आणि सुटल्यावर बसस्थानक चौक, स्वामी समर्थ मंदिर चौक परिसरात वाहतुकीची कोंडी होते. नगरपालिका ते पाचपावली देवी मंदिर रस्त्यावर मुख्य बाजारात देखील काही दुकानदारांनी व्यापारी संकुल सोडून बाहेर हातगाड्या व शेड वाढवले होते. तर काही दुकानदारांनी दुकानाबाहेरील रस्त्यावरील जागा परस्पर भाड्याने दिल्याचे समजते. म्हणून अतिक्रमण विभाग प्रमुखाने याबाबत कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी होते. दरम्यान याबाबत पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी बोलताना सांगितले की सुरुवातीला सक्त ताकीद देण्यात आली आहे. वाहतुकीला अडथळे अथवा रस्त्यात अडथळे निर्माण करणाऱ्यांचे साहित्य जमा करून कारवाई केली जाईल असे सांगितले. तर मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी शहरातील सर्वच रस्त्यावरील टपरीधारक व अतिक्रमणधारकांना सुरुवातीला सूचना दिल्या जातील. त्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावे, अन्यथा पालिकेतर्फे कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. महाराष्ट्र शासनाच्या विधेयक 64च्या विरोधात अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी, हमाल, मापाडी, गुमास्ता तसेच कर्मचारी संघटनेने दिनांक 26 रोजी कामबंद आंदोलन पुकारले आहे. शासनाने 2024 विधेयक 64 नुसार अधिनियमात सुधारणा करून बाजार समिती बाहेर बाजार तळ उभारून शेतमाल खरेदीची परवानगी देण्यात येणार आहे आणि बाजार समितीला फक्त समिती आवारातच खरेदी करण्याचे बंधन येणार आहे. यामुळे बाहेरची कोणीही व्यक्ती माल खरेदी करणार आहे. त्या पार्श्वभूमीवर कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापारी संचालक मंडळ, कर्मचारी, गुमास्ता, हमाल, मापाडी यांची बैठक झाली. बैठकीत व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश बोथरा, व्यापारी संचालक ऋषभ पारख, प्रकाश वाणी, हमाल संघटनेचे अध्यक्ष रमेश धनगर, संचालक शरद पाटील, मापाडी संघटनेचे अध्यक्ष महादू पाटील, कार्याध्यक्ष प्रभाकर पाटील, गुमास्ता संघटनेचे युवराज पाटील, कर्मचारी संघटनेतर्फे सचिव डॉक्टर उन्मेष राठोड, अशोक वाघ, सुनील सोनवणे, योगेश महाजन यांनी दिनांक 26 रोजी बाजार समिती बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
व शेतकऱ्यांनी आपला माल विक्री करण्यास आणू नये असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच दिनांक 29 रोजी तहसील कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे आणि यानंतरही विधेयक रद्द न झाल्यास बेमुदत उपोषण करण्याचा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. अमळनेरात युवा परीट धोबी मंडळ व परदेशी धोबी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने संत गाडगेबाबा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सारबेटे सार्वजनिक विद्यालय येथील श्रीमती अनिता पाटील यांना नुकताच धुळे येथे राज्यस्तरीय महात्मा ज्योतिराव फुले शिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आले. श्रीमती पाटील यांनी हा पुरस्कार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या हस्ते स्वीकारला. तर यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सत्यजित तांबे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष रोहिणीताई खडसे, धुळे जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे उपस्थित होते. शाळेतील गरीब विद्यार्थ्यांना मदत करणे, विविध शैक्षणिक उपक्रम व प्रकल्प राबवणे, तसेच शिक्षण क्षेत्रातील नवोपक्रम अंमलात आणणे यासोबतच सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. दिनांक 22 ते 24 फेब्रुवारी दरम्यान चेन्नई येथील लोयला कॉलेज चेन्नई येथे समाजकार्य विषयाची आंतरराष्ट्रीय परिषद संपन्न झाली. त्यात अमळनेर येथील समाजकार्य महाविद्यालयाची 17 विद्यार्थी आणि 2 प्राध्यापक यांनी सक्रिय सहभागी होऊन आपले शोधनिबंध व पोस्टर सादर केले. या परिषदेमध्ये 16 देशातील आणि भारतातील 17 राज्यांमधून प्रतिनिधी सहभागी झाले होते. यासाठी प्राचार्य डॉक्टर PS Patil, प्राध्यापक विजय वाघमारे, प्राध्यापक डॉक्टर सागराज चव्हाण आणि विद्यार्थ्यांनी यशस्वी प्रयत्न केले.